तर रामकृष्ण हरी तुम्ही म्हणणार असेल म्हणजे थंबनेल तुम्ही बघितलंच असेल, तर पालखीचं स्वागत आपल्या गावात आपण करणारच आहे. पण आज जरा थोडं फिरून येऊ म्हटलं, इकडे रस्त्यानी जरा बघावं काय गर्दी आहे का नाही. तर आम्ही रस्त्याला आलतो जिकडं असं जरा. तर तुम्ही बघू शकता दिंड्या चालल्या, पायदिंड्या. PANDHARPUR काय आमच्या इथनं फक्त 18 किलोमीटर आहे, आमचं गाव खूपच जवळ आहे. तर आमच्या गावात आता संत निवृत्तीनाथ महाराज यांची त्र्यंबकेश्वरवरून palakhi येणार आहे, तर त्याच्याच स्वागतासाठी आम्ही गावात जाणार आहे. पण असं जरा नजारा बघावं म्हटलं, बाहेर गावाच्या बाहेर काय चालू आहे, तर तेच बघायला आम्ही आलो. काय चालू नाही, फक्त गर्दी आहे आणि दिंडी आहेत. तर मस्त असं आम्ही फिरत होतो गाडीवरून. तर फिरत म्हणजे काय बघायला चालतो आम्ही, आणि तेल पण टाकायला होतो गाडीत. तर या भावाला म्हणलं चल मी पण येतो सोबत, जाऊ म्हणलं, काय विषय नाही. तर तुम्ही बघू शकता गर्दी, चौकात पण गर्दी आहे. हा PANDHARPURचा रोड आहे, करकंब PANDHARPUR असं तुम्हाला माहीत असेल, हा रोड आहे मधला. तर आपण गावाकडे जाणार आहे तिकडे. तर आमचं गाव थोडं पलीकडे आहे, पांढरेवाडी म्हणून आमच्या गावाचं नाव आहे. गावा आला तर गावात या, तुमचं पाहुणचार करतो. आता वारकऱ्यांचा आम्ही करणारच आहे, तर काहीच विषय नाही, विषय हार्ड असते आपला. तर आता जर तुम्ही हे बघितलं असेल तर आता आपल्या गावाकडे जाऊया. तर हे बघून सगळं झालेलं आहे. तर गावाकडे जाणं तुम्ही बघू शकता, ही एवढी दंडीत आले, 70,000 माणसं आहेत आमच्या गावात येणार आहेत एवढी, आणि एवढ्यांना जेवणाचा भर सगळा विषय आहे. तर इथं मसाले डोसा असतंय. तर आमच्या गावात वारकरी आल्यानंतर काही ना काही नाश्त्यासाठी आम्ही म्हणजे आम्ही का आमचे गावकरी देत राहतात. तर गावकरी नाही, छोटी छोटी मुलंसुद्धा आमची देतात, काही विषय नाही. तुम्ही बघू शकताय छोटी छोटी मुलंसुद्धा अशी दान, अन्नदान हे किंवा असं वारकऱ्यांसाठी मदत करत राहतात, काही विषय नाही. तर असंच आम्ही परत म्हणलं तर जिथं palakhi येणार आहे तिथं आपण जाऊन थांबूया म्हणून पुढं आलो. चला मग जाऊया डायरेक्ट पालखीकडे.
हे वारीत हरवलेला माणूस आता येत आम्हाला न्यायचा आहे. आता हे पालखीला चाललाय.
आता इथं मोठं स्वागत आहे, चैतन्य करणार आहे.
आली ती.
इकडे बघ चैतन्य. तर तुम्हाला मागं दिसतील ना, हे आपलीच गँग आहे.
आम्हाला टाकावं या.
रामकृष्ण हरी माऊली. तर आता तुम्ही म्हणाल हे लाल लाल काय विषय आहे, तर लाल लाल काय विषय नाही. आता palakhi येणार म्हणलं तर स्वागत जंगी झालं पाहिजे, विषयच नाही भावांनो. तर मग आपल्याला फक्त तिथं रांगोळ बघायची. आता रांगोळ त्यांच्यातले दिंडीतला माणूस आहे तो जो रांगोळ काढत होता, पण रांगोळ अशी खतरनाक आली, विषय हाड तुम्ही बघू शकताय कशी आहे रांगोळ, नादकुळा. तर ही रांगोळच नाही तर फोटो बिटो ते सगळे विषय चालू होता. तर आमच्या गावाचा फोटोग्राफर आहे, बघू शकताय तुम्ही, खतरनाक आहे आपण, जाऊ द्या. तर ही दिंडी palakhi येत होती, म्हणजे वारकऱ्यांचं जेवढं पाणी, पिण्याचं पाणी, सगळे सोय, 70,000 माणसं म्हणजे जोक नाही. तर ते सगळ्यांसाठी चालू होतं. सगळे आमच्या गावकरी स्वागतासाठी शिवला म्हणजे गावाची शिवाय तिथे थांबले होते. तर तुम्ही बघा रांगोळ उलटे नाव लिहित होता, म्हणजे उलटं उभं आपल्याला सरळ नाव लिहित नाही, पण हे उलटं नाव लिहित होते, सहर्ष स्वागत, आपले सहर्ष स्वागत, तुम्ही बघू शकताय. तर रांगोळ त्यांनी खूप भारी काढली आहे, पण आता आपण थोडी मज्जा पण केली पाहिजे. तर आपण काय नाही, आपण इंटरव्ह्यू घेतल्याने असं आपल्याच गावातल्या माणसांना प्रश्न विचारणार, 2-4 माणसं आहेत त्यांनाच विचारणार आहे, तर तेच आपण बघणार आहे. कारण की त्यांना जरा जंगी स्वागत करायला आले, ते उत्सुक होते, त्यांना पण भारी वाटत होतं, जरा आनंद होत होते. तर म्हणलं आपण आनंदाचा त्यांचा आनंद अजून करूया म्हणले, म्हणून म्हणलं त्यांचं जरा आपण इंटरव्ह्यू घेतल्यासारखं, मुलाखत घेतल्यासारखं घेऊया म्हणलं, तर चला घेऊया.
हा बोला.
आज निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आमच्या गावात आगमन होत आहे, तरी गावातर्फे त्यांचं आम्ही सर्व गाव सहर्ष स्वागत करत आहे व सर्व गावकऱ्यांनी चांगली सोय केली आहे त्यांची. धन्यवाद.
धन्यवाद. तरी सगळे स्वागतासाठी आलेले आहेत.
तरी आमचं चिकू शेट घोड्याला हार घालण्यासाठी थांबलं होतं. तर घाला म्हणलं काय विषय.
रामकृष्ण हरी. हरी ओम विठ्ठल. आज आमच्या गावामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आगमन थोड्याच वेळात होत आहे, तरी समस्त पांढरवाडी ग्रामस्थ थाटामाटामध्ये पालखीचे स्वागत करण्यासाठी आलेले आहेत. जय
जय हिंद.
आमच्या गावामध्ये निवृत्तीनाथ महाराजांची palakhi सोहळ्यासाठी आलेल्या सर्व गावकऱ्यांचे.
बोला तुम्ही.
निवृत्तीनाथ महाराजांची पालखीचं आगमन झालेलं आहे. साधारणपणे आता ह्या पालखीमध्ये 70,000 भाविक आहेत. आमच्या गावात सगळं 3 टायमात जेवणाचे नियोजन केलेले आहे.
गावात palakhi निवृत्तीनाथ महाराज ही 177 वर्षापासून येत आहे. त्याला आपण आता ही 25वा वर्ष या महाराजाचं आहे. आपला सगळ्याचा एक वैष्णव सोहळा असून आपल्या गावात कधीही आज यात्रा न करता हीच आम्ही वैष्णवी यात्रा समजतो. जय हिंद.
म्युझिक.
म्हणा.
जय हरी माऊली.
ह्याला तर तुम्ही बघितलं असाल आपल्या पहिल्या ब्लॉगमध्येच, विसरला असाल तुम्ही, म्हणून याला परत ओळख करून देतो तुमची. हा शिवम आहे आणि हा गणेश पवळ आहे, गॅरेजमध्ये कामाला आहे. <laughs> हे बघू शकता तुम्ही माग.
तर ही palakhi आपल्या शोवरनं चाललेली आहे आपल्या गावाकडे. तर गावाकडे रथात जाताना तुम्ही बघू शकताय. तर एवढी दिंडी आहे, तर काहीच नाही, अजून खूप महाग आहे. तर आपण बघत चाललेलो, आपण एका ह्याच्यावर चढलेलो, तिथून आपण शूटिंग घेत आहे. तर ही काहीच नाही, आपण मोहर जाऊन आपण शूटिंग भरपूर घेणार आहे भावांनो. तर चला मोहर, आता आपला कॅमेरा दुसऱ्या हातात जाणार आहे, म्हणजेच बबलू शेठ.
लांबून आलेले माऊली ते लय लांब जवळून आलेली आहेत. तुषार टर्ले, किरण शिंदे यांचा बंगला गाजवलेले. काम चालू असताना बंगला काम गाजवलेले तुषार टर्ले.
तर रामकृष्ण हरी माऊली. राम. तर तुम्ही बघितलं असेल आता स्वागत अभिनंदन सगळं विषय झालेला आहे. तर आता आम्ही आमच्या गावात चाललेलो आहे ही palakhi घेऊन, म्हणजे आम्ही म्हणजे सगळेच घेऊन चाललेलो आहे. तर आमच्या गावाची माणसं तिथे येतात palakhi न्यायला. तर आता आम्ही चाललेलो आहे, तर आपण आता गावात जाऊया.
तर हे आमच्याच गावातली माणसं आहेत, वारकरी आहेत, दिंडी घेऊन चाललेत palakhi आणण्यासाठी. तर palakhiसोबत जाऊन टाळ मृदुंग वाजवत येतात घेऊन palakhi आमच्या गावामध्ये. तर एकदम खतरनाक पद्धतीने स्वागत असतं. तर आमच्या शाळेतली मुलंसुद्धा इथं असतात, तुम्ही बघू शकताय. विठ्ठल रुक्मिणीचं रूप घेऊन मुलंसुद्धा आलेली आहेत. एकदम खतरनाक असा स्वागत, जंगी स्वागत निवृत्तीनाथ महाराजांच्या palakhiचं गावामध्ये झालेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात palakhi पण येत आहे, तोवर आपण ही बघू शकताय तुम्ही. एक नंबर असा लुक यांनी घेतलेला आहे.
तर आपण एवढी रिस्क घेऊन वर आलेलो आहे, म्हणजे टाकीवर आलेलो आहे आपण डायरेक्ट. तर आता इथं तुम्ही बघू शकता इथं JCB लावलेला आहे. तर JCB कशासाठी आहे, तर palakhi आल्यानंतर त्याच्यावर हार फुलं टाकण्यासाठी JCB लावलेला आहे. तर आपण त्याच्याच व्हिडिओ काढणार आहे. तर हे मला वर चल म्हणतंय, तर येणारच आहे मी. नाना आहे आमचा चैतू नाना, आम्ही नाना लाडानं म्हणतो. तर आता आम्ही palakhiचाच व्हिडिओ घेणार आहे इथूनच. तर असा व्ह्यू खतरनाक दिसणार आहे. तुम्ही आपल्यापर्यंत ब्लॉगपर्यंत शेवटपर्यंत आला आणि अजून पण आपल्याला खूप लांब जायचं आहे, आरती बिरती आहे भरपूर आमच्या गावात चालणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, सगळा विषय करून टाका. तर ही विशाल भोसले माझ्यासोबत कायम असते आणि आमचा नाना तुम्ही बघितला असेल.
तर हा मोठा रथ आलेला आहे, palakhi खाली उतरून घेतले, कारण की तुम्ही बघितलं असेल आमच्या गावचे टाळकरी किंवा मृदुंग वाजवणारे ते palakhi आणण्यासाठी गेले होते. तर तुम्ही बघू शकता हा रथ आलेला आहे पुढं. तर पाठीमागं palakhiला खांदा देऊन palakhi पुढे घेऊन येतात. तर आता थोड्याच वेळात palakhi पण आपल्यापर्यंत येते. तर हा रथ आमच्या गावामध्ये जाणार, त्याला बैलांना खायला द्यायला सगळं जाणार. आणि रथ आपल्या गावामध्ये गेल्यानंतर palakhiचं असलं जंगी स्वागत होणार. तुम्ही बघू शकता JCB साईडला लावला होता, त्याच्यावरून फुलं टाकले जाणार. तर हा रथ पुढं चाललेला आहे आणि हा रथ तुम्ही बघू शकता कसा सजवलेला आहे, एकदम खतरनाक सजवलेला आहे रथ. तर हा रथ पण गेलेला आहे आणि आता palakhi आलेली आहे.
एवढी मोठी रेस्ट घेऊन आलो आपण. आता खाली.
तर आता ही पूर्ण एवढी मोठी दिंडी आता ही गावामध्ये जाणार आहे. आणि 3 टाईमचं जेवण तुम्हाला मगाशी ढिगा खपाले यांनी सांगितलेलंच आहे. तर 3 टाईमचं जेवण केलेलंच आहे. तर सगळी सोय 70,000 माणसांची सोय तर झालेलीच आहे. तर आता दिंडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता या दोन्ही साईडला पूर्ण सोय केलेली आहे. ते शाळामध्ये राहण्यासाठी जागा म्हणा, यांची काही अडचण नाही. तर PANDHARPUR शेट इथं अडचण नसणारच. तर PANDHARPUR आमच्या फक्त 18 किलोमीटर आमच्यापासून फक्त. आणि ह्या ब्लॉगला तुम्ही चांगला सपोर्ट दिल्यानंतर आपण PANDHARPURलाही जाणार आहे एकादशीला, तर तिथं पण एकदम खतरनाक असा ब्लॉग आपण घेणारच आहे. तर विषयच नाही. तुम्ही बघू शकता आता palakhi आलेली आहे. तर आता याचं स्वागत आपण बघूया. तर ह्या आमच्याच गावातली पुढारी मोठी माणसं आता फुलं हार सगळं टाकतात JCB उभा करून. आमची गावाची प्रथाच आहे पहिल्यापासूनच, JCB उभा करून हार फुलं सगळं टाकलं जातं इथं. तर विषयच नाही भावांनो, पांढरेवाडी आणि ते पण PANDHARPUR. तर इथं मारुती मंदिर आहे आणि या देवळामध्ये आता palakhiची आरती होणार आहे. त्या आरतीसाठी एवढी भाविक आलेले आहेत. तर गावचे पण आहेत आलेले, दिंडी पण आहे. तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक अशी पूर्ण गर्दी आहे, त्यात थांबायला सुद्धा एवढी जागा नाही, पण सगळ्यांना आनंद खूप आहे. मग आता काय आरती संपणारच आहे आणि आता दिंडी पण जाणारच आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलपर्यंत शेवटपर्यंत आला याचा आपण तुमचा आभार मानतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, विषय करून टाका. तर पुढचा ब्लॉग PANDHARPURचा येणार आहे नक्कीच.